नमस्कार, आज आपण बनवूया खमंग चमचमीत मॅगी कोबी मसाला भाजी. इथं आपण कोबी मसाला भाजी केलेली आहे. छान असा टिफिन रेसिपी आहे, लहान मुलांच्या टिफिनला किंवा अगदी ऑफिसच्या टिफिनला किंवा अगदी तोंडी लावण्यासाठी भाकरी चपाती बरोबर ही भाजी फार छान चवीला लागते. वरण भाताबरोबरही तुम्ही ही तोंडी लावू शकता. चला तर वेळ न घालवता आपण साहित्यकृती पाहूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया चमचमीत अशी कोबीची भाजी. हे पहा, इथं पाव किलो कोबी मी छान असा किसून घेतलेला आहे. हा कोबी आपण जो बटाट्याचा स्लायसर असतो, बटाट्याचा आपण जे वेफर्स बनवतो त्या स्लायसरने मी स्वच्छ धुवून चिरून असा किसून घेतलेला आहे. आणि पहा किती बारीक आपला एकदम पातळ असा कोबी किसून किसलेला आहे. हा पहा, एकदम पातळ कोबी त्या स्लायसरने जर तुम्ही किसून घेतला तर अशा प्रकारे एकदम पातळ किसला जातो. दाखवते मी तुम्हाला, हे पहा. आणि कि कोबी पाव किलो कोबी आपण घेतलेला आहे, स्वच्छ असा धुवून चांगला असा किसून घेतलेला आहे. इथं एक छोटी वाटी मी चणा डाळ भिजत घातली होती. एक अर्धा ते पाऊण तासासाठी आपण चणा डाळ भिजवून घेतली. लसूण, खोबरं आणि आल्याची पेस्ट आपण इथं घेतलेली आहे. ही पहा, सुकं खोबरं, लसूण आणि आलं आपण मिक्सरला बारीक करून घेतलं. त्याचबरोबर इथं आपल्याला जिरे, मोहरी, हळद, हिंग आणि लाल मिरची पावडरची फोडणी करायची आहे. आणि त्याचबरोबर आपण याच्यामध्ये आणखीन चव वाढवण्यासाठी हा मसाला घालणार आहोत. मॅगी मसाला आहे, हे दोन पॅकेट आहेत मॅगी मसाल्याचे. आपण एक पॅकेट इथं भाजीसाठी वापरणार आहोत, कारण मॅगी मसाल्यामुळे कोबीच्या भाजीची चव आणखीन वाढते आणि लहान मुलं अगदी आवडीने ही भाजी खातात. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं कढईमध्ये आपण एक पळीभर तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं आपलं. आता फोडणी करूया. मोहरी मोहरी छान तडतडली की आपल्याला जिरे घ्यायचं आहे. एक छोटा चमचा मोहरी, छोटा चमचा जिरे घेऊया आपण. एक छोटा अर्धा चमचा हळद घ्यायची, अर्धा चमचा हिंग घ्यायचा आहे आपल्याला. त्याचबरोबर ही भिजवलेली चणा डाळ घेऊया आपण. चणा डाळ घातल्याने कोबीची फार छान भाजी होते ही, एकदा करून पहा तुम्ही. थोडीशी अशी ही डाळ आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची. एक अर्धा तास किंवा पंधरा ते वीस मिनिट तुम्ही ही डाळ भिजवून घ्या, म्हणजे कोबीमध्ये फार छान शिजते ही आणि भाजी तर फार छान चवीला लागते कोबीची. अशी चणा डाळ घालून तुम्ही भाजी करून पहा, अप्रतिम चवीची कोबीची भाजी होते ही. आता ही लसूण, सुकं खोबरं आणि आल्याची पेस्ट आहे ती घेऊया.
आणि खमंग अशी ही आपल्याला आलं, लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट छान खमंग सुगंध सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. कच्चा वास जाईपर्यंत हे छान असं भाजायचं आहे आपल्याला. आता इथं आपण लाल मिरची पावडर घेऊया. ही तिखट मिरची पावडर आहे. एक छोटे दोन चमचे मी लाल मिरची पावडर घेतली. मोठा पोहे खायचा चमचा तुम्ही एक घेऊ शकता. आता इथे माझ्याकडे मसाल्याच्या डब्यामध्ये छोटे चमचे आहेत, ते दोन चमचे मी लाल मिरची पावडर घेतली. या ठिकाणी मिरची पावडरच्या ऐवजी तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा एकदम बारीक चिरून घेऊ शकता ह्या भाजीला. आता तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार ठेवा. छान अशी ही डाळ आणि हे मसाले सगळे आपल्याला खरपूस असे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. आता हा कोबी फोडणीला घेऊया आपण. हलवता येईल असं. आता इथे मी पाव किलो कोबी घेतलेला आहे. तीन ते चार व्यक्तींसाठी ही भाजी बनवत आहे मी. आपण कोबी परतत जाणार तसं तसं त्या कोबीला पाणी सुटत जातं. एक पाच मिनिटासाठी मसाल्यामध्ये आपण ही भाजी परतून घेतली. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. मिठाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवा, कारण आपण जो मॅगी मसाला वापरणार आहे त्याच्यामध्ये मीठ असतं, म्हणून इथं मीठ घेताना अंदाजानुसार मीठ घ्या. हे पहा, जसा जसा कोबी शिजत जाईल तसं तसं कोबीला पाणी सुटतं. आणि तुम्ही पाहू शकत असाल इतका छान हा कोबी मी जो स्लायसरने किसून घेतलेला आहे. बटाट्याचा वेफर्सचा जो स्लायसर असतो त्याने हा कोबी किसून घेतला आणि फार छान हे पहा किती एकदम पातळ असा हा कोबी चिरला गेला आहे आपला. आता एक तीन ते चार मिनिटासाठी ही भाजी मी परतून घेते. आता आपण याच्यामध्ये मॅगी मसाला घालूया. आता आपण हा मॅगी मसाला घेऊया. मॅगी मसाला ऑप्शनल आहे. आता माझ्या घरामध्ये लहान मुलं खाणारी आहेत म्हणून मी थोडासा मॅगी मसाला वापरला, कारण कोणीच कोबी एवढा आवडीने खात नाही, पण थोडासा जर मॅगी मसाला वापरला तर त्या मसाल्याच्या चवीमुळे लहान मुलं छान असा हा कोबीची भाजी आवडीने खातात म्हणून मी घेतलेला आहे. पण ऑप्शनल आहे, तुम्ही जर मॅगी मसाला नाही टाकलात तर एवढ्या मसाल्यामध्ये सुद्धा कोबीची भाजी ही फार छान होते. आता आपण एक मसाला टाकून पाच मिनटं ही भाजी छान अशी परतून घ्यायची आपल्याला आणि झाकण ठेवून वाफेवरती भाजी शिजून द्यायची. आता हा मसाला घातल्यानंतर एक दोन ते तीन मिनिटासाठी ही भाजी मी परतून घेते. पाहू शकत असाल तुम्ही, हे पहा. आणि चण्याची डाळ मी घातलेली आहे. फार छान चवीची ही डाळ लागते कोबीमध्ये, करून पहा.
मुगाची डाळ वगैरे तर आपण नेहमीच घालतो, पण एकदा चण्याची डाळ अशी भिजवून कोबीमध्ये घाला तुम्ही, शिजतेही पटकन आणि चवीलाही कोबीची भाजी फार छान होते. अगदी ऑफिसचा टिफिन किंवा शाळेचा टिफिन अगदी पटकन भाजी ही दहा ते पंधरा मिनिटांमध्ये शिजते. आता याच्यावरती झाकण ठेवूया आपण. ऑफिसच्या टिफिन किंवा शाळेच्या टिफिनला तुम्ही ही भाजी पटकन करू शकता. आता आपण भाजीवरती झाकण ठेवूया. एक पाच ते सात मिनिटांसाठी आपल्याला हे झाकण ठेवायचं आणि वाफेवरती भाजी शिजून द्यायची. पाहूयात आपली भाजी झाली आहे का. एक सा पाच ते सात मिनिट झालेले आहेत आणि पाहूया छान असं ह्या आपण अजिबात सुद्धा पाणी न वापरता ही भाजी केलेली आहे. फक्त वाफेवर आपण ही भाजी शिजवलेली आहे आणि पाहू शकत असाल तुम्ही छान असं हे पूर्णपणे पाणी भाजीमधलं आटलेलं आहे आणि छान सुकी अशी आपली भाजी झालेली आहे. अप्रतिम चवीची ही भाजी होते, करून पहा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत ज्यांना कोबी आवडत नाही ती लोक नक्कीच आवडीने ही भाजी खातील. करून तर पहा तुम्ही. थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया. अशा प्रकारे आपली चमचमीत कोबी मसाला भाजी तयार आहे. अगदी चण्याची डाळ घालून आपण ही भाजी केलेली आहे. चमचमीत छान अशी खमंग ही भाजी होते. करून पहा. धन्यवाद मंडळी.